तुम्हाला माहित आहे का, भारतातील एक असे चमत्कारिक स्वयंभू शिवलिंग ज्याला कोणीही स्पर्श करू शकत नाही, मंदिरातील मुख्य ब्राह्मण देखील नाही. हे रहस्य लपले आहे आंध्र प्रदेशमधील श्री कालहस्ती मंदिरामध्ये, जे सुवर्णमुखी नदीच्या काठावर आहे. या शिवलिंगला स्पर्श न करण्याचे कारण आहे यामध्ये स्थित असलेले तीन परमभक्तांची दिव्य ऊर्जा. एक कोळी, दुसरा हत्ती आणि तिसरा साप. असे म्हणतात की सतयुगामध्ये एक कोळी होती जी रोज शिवलिंगाची उन्हापासून रक्षा करण्यासाठी सुंदर मंदिर रूपी जाळे बनवायची. त्या जंगलात एक हत्ती पण होता जो रोज नदीतील पवित्र पाण्याने शिवलिंगचा अभिषेक करायचा. पण यामुळे नकळत त्याच्याकडून कोळीने बनवलेले मंदिर रूपी जाळं तुटून जायचं. आणि तिसरा होता एक साप, जो आपली सर्वात अनमोल नागमणी शिवलिंगवर अर्पित करून आराधना करायचा. आपले रोज तुटणारे मंदिर बघून कोळीने हत्तीला धडा शिकवायचा निर्णय घेतला आणि हत्तीच्या सोंडेत घुसली. हत्तीला होणाऱ्या असहनीय त्रासाने त्याने दगडावर सोंड आपटून आपटून आपले प्राण सोडले आणि त्यासोबत कोळी पण मरण पावली. आणि या सर्व दंगलीमध्ये महादेवाचा तिसरा भक्त साप पण हत्तीच्या पायाखाली येऊन मारला गेला. त्यांच्या या अतूट व निस्वार्थ भक्तीने प्रसन्न होऊन महादेव तिथे प्रकट झाले व तिघांना मोक्ष देत वरदान दिले की त्यांची आत्मा कायमस्वरूपी या शिवलिंगमध्ये समाहित राहणार. आणि तेव्हापासून या शिवलिंगला श्री कालहस्ती नावाने ओळखले जाऊ लागले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.